हे आनंदऋषीजी हॉस्पिटलचं हे नेत्रालय विभागाचे हे सर्व अ, व्यक्ती आहेत. आज एक महत्त्वाचा विषय घडत आहे की बीड शहरातील विद्यार्थी, तरुण तरुणी, कॉलेज कुमार, इंजिनियर, डॉक्टर, प्राध्यापक, व्यापारी, सुशिक्षित वर्गासाठी सुद्धा आज माननीय सुराणाजी, हे जे तुम्हाला फोटोमध्ये दिसतात, हे सुराणाजी यांनी अगदी अल्प दरामध्ये बीड शहरामध्ये ब्रँडेड चष्मे मिळावेत याकरिता त्यांनी आज भेट दिलेली आहे. मी बीडकरांना विनंती करेल की येणाऱ्या सोमवारपासून आपल्याला ब्रँडेड चष्मे अतिशय अल्प दरात सुराणाजी यांच्यामुळं आनंदऋषीजी हॉस्पिटल बीड येथे मिळणार आहेत. अगदी तुम्ही मार्केटला पाच हजाराचा चष्मा आपल्याकडं पंधराशे ते सतराशे रुपयाला मिळणार आहेत. एवढी मोठी सेवा आज सुराणाजी यांच्या माध्यमातून आपल्या नेत्रालयामध्ये होत आहे. तरी बीडकरांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.